नमस्कार. इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू मोठ्याने बोलते, मोहितराव तुला तर आता मी सोडणारच नाही. 24 तास हरिनामाचा गजर यशस्वी करून इंदूने मोहितरावची गचांडी पकडत त्याला फरफटत सगळ्या गावकऱ्यांसमोर आणलेलं असतं. इंदूने तिचा शब्द पूर्ण केलेला असतो. शाळा बांधण्यासाठी लागणारा निधी तिने गोळा केलेला असतो. त्याच वेळेला इंदू मोहितरावच्या सटासट कानाखाली मारते आणि मोहितरावला म्हणते, कुत्र्यासारखं घाबरून पाठीकडून हल्ला करतोस. अरे हिंमत होती ना तर माझ्या समोर यायचं होतंस. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, ए इंद्रायणी, जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्या तर नादी लागूच नकोस. किती वेळा सांगायचं तुला, मुळात मला तुझी ही गोष्टच पटलेली नाही. आता किती जाईल तरी सुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तू नको त्या माणसाशी पंगा घेतलायस. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, आवाज खाली, या पद्धतीने इंदूशी बोललेलं मला चालणार नाही. तुमची हिंमतच कशी झाली इंदूशी अशा भाषेत बोलायची? तेव्हा मात्र मोहितराव बोलतोय, व्यंकट महाराज, तू गावात कीर्तन करणारा म्हणून तुला खूपच मान देत होतो, पण तू तर माझ्याच डोक्यावर बसायला लागलास. कोण समजतोस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला इंदू मोहितरावच्या उलटी सणसणीत कानाखाली देते आणि मोहितरावला म्हणते, लायकीत राहायचं. कोण समजतोस तू स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला मोहितरावला खूपच राग आलेला असतो. मोहितराव मोठ्याने बोलतो, पुरे, अजून शाळा बांधायची आहे, अजून शाळेचं काम सुरू झालं नाही. तेव्हा इंदू बोलते, होणार, शाळेचं काम सुरू होणार आणि त्याच्यामध्ये जर का आडकाठी आणण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुझी अशी अवस्था करणार की तू कधीच माझ्याशी पंगाच घेणार नाहीस. तेव्हा मोहितराव हसायला लागतो आणि म्हणतो, तुझी माझ्या कानाखाली मारलीस ना, ते तू फक्त लक्षात ठेव, कारण तुला असं काही भोगायचं आहे की तू कधी विचारच करू शकत नाहीस. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने ओरडते, ए मोहितराव, जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्या नादी तर लागूच नकोस. मुळात तू कोण समजतोस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर लागायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि माझ्या वाटेला तर जायचा प्रयत्नच करू नकोस, नाहीतर तुझं काय होईल ते तुलाच कळणार नाही. मोहितराव खूपच हादरलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात लगेच गोपाळ म्हणतो, मोहितराव, आजपर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टी मी लक्षात ठेवल्या, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, इंदूच्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तुझी हालत खूपच बिकट करेल. एक गोष्ट लक्षात ठेव मोहितराव, तू उगाचच इंदूच्या नादी लागतोयस. तुझ्या जर का सगळ्या गोष्टी बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी तुझी काय अवस्था होईल याचा विचार कर. तेव्हा मात्र मोहितराव खूपच हादरलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोहितराव मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये लक्ष घालायचं नाही. आता मुळात मला कळून चुकलंय, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोहितरावची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे करा आता, आपलं काम झालंय, आता या मोहितरावला नेऊन त्याच्या ऑफिसमध्ये टाकून द्या, कारण मुळात त्याची लायकीच ती आहे. तेव्हा पप्या, इम्रान आणि गोपाळ म्हणतात, तुम्ही काळजीच करू नका, या मोहितरावचं काय करायचं ते आम्ही बघतो. तेवढ्यात मात्र मोठ्याने मोहितराव बोलतो, व्यंकू महाराज, तुम्ही जे करताय ना त्या गोष्टीचा विचार करा, हे सर्व तुमच्या अंगाशी येणार. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, त्या गोष्टीचा विचार तुम्ही नका करू, कारण त्या गोष्टीचा विचार करायला मी स्वतः आहे आणि तुम्हाला त्या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल आणि मला तर आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईल, पण मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकट महाराज, याचा माज असा उतरणार नाही तर याचा माज उतरवावा लागेल. आता पुरे झालं, खूप काही ऐकून घेतलं, पण या माणसाला मला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू जशाच तसं वागायची गरज नाही, त्यांना जे काही करायचं आहे ते त्यांना करू देत, आपण आपली पायरी सोडायची नाही. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज, तुमचे संस्कार आहेत म्हणून मला गप्प बसावं लागतंय, नाहीतर या माणसाला त्याची लायकी दाखवलीच असती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तू शांत हो बघू, उगाच नको तिथे शहाणपणा करायची गरज नाही. तेव्हा मोहितराव म्हणतात, बघ बघ काकू काय सांगतायत ते नीट ऐक, कारण त्यांना माहिती आहे नको त्यांच्याशी पंगा घेतला की चांगलीच हालत बेकार होईल. तेव्हा मात्र इंदू बोलते, त्याची काळजी तू नको करूस मोहितराव, तू आता फक्त एवढंच लक्षात ठेव की तू पुढच्या वेळेला कसा निवडून येतोस ना ते आम्ही सुद्धा बघतो. नाही ना तुझी योग्य ती लायकी तुला दाखवली तर बघ. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, तू मला धमकी देतेस? त्यावेळेला इंदू बोलते, धमकी नाही देत, मी तुला नीट सांगतेय, आता जर का तू नीट विचार केलास तर बरं होईल आणि प्लीज स्वतःहून विचार कर, मला तुझ्याशी या गोष्टीमध्ये बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि तुझ्याशी बोलायची तर इच्छाच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, ए मोहितराव, चल चल निघ आता, तुम्ही इथे नाही थांबलात ना तर बरं होईल, उगाच भांडणं वाढायला नको, तोंड काळं करा इथून. तेव्हा मोहितराव बोलतो, व्यंकू महाराज, हा अपमान मी कधीच विसरणार नाही आणि याचं उत्तर मी तुम्हाला चोख देणार. तेव्हा गोपाळ बोलतो, दे, कसं उत्तर द्यायचंय तसं दे, मी नाही घाबरत, मला सुद्धा बघायचंय तू कसं उत्तर देऊ शकतोस ते. नाही ना तुझी चांगलीच धिंड काढली तर नावाचा गोपाळ नाही मी, आता एकेकाला त्याची लायकीच दाखवतो. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि तो मोहितरावच्या झिंजा उपटत त्याला फरफटत जोरात ढकलून देतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोहितरावचा एवढा अपमान करून सुद्धा मोहितराव इंदूच्या वाटेला जाणार नाही का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.